नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला धक्का लावला तर मग ओबीसी आरक्षणाचा 1994चा शासन निर्णयाला कोर्टात आव्हान देणार असल्याचं जाहीर केलंय. त्यांनी मध्यंतरी ओबीसी नेत्यांना ललकारलं आहे. ओबीसी नेते बबनराव तायवडे यांनी त्यांच्यावर मनोज जरांगे पाटील यांना चांगलंच सुनावलं. त्यांनी जरांगेच्या वक्तव्याचा समाचार घेतला. कोणी कोणाचा गेम करेल एवढी ताकद नाहीये, आम्ही काही भांडे घासायला बसलो नाही, असा इशारा ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय. आमच्या आरक्षणावर काही गदा आणले तर ओबीसीच्या 1994चा शासन निर्णय चॅलेंज करू आणि ओबीसीचं आरक्षण संपवू, असं वक्तव्य मागील 2 ते 3 दिवसामध्ये जरांगे पाटील यांनी केलंय. त्यांचं हे वक्तव्य बालिशपणा आहे, कारण ओबीसी समाजाला मिळालेल्या 27% आरक्षण 40 ते 42 वर्षात अथक परिश्रमानंतर मिळालं आहे. 1952 पासून आरक्षण मिळाल्यापेक्षा 1994ला मिळालं. मंडल आयोगाचा अहवाल आला आणि सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर 52% ओबीसी समाजाला मंडल आयोगानुसार 27% आरक्षण मिळालं. वारंवार दहशत निर्माण करण्याचं काम सुरू आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या शिफारसीनुसार हे आरक्षण मिळालं, हे संपणार नाहीये म्हणून असं बोललं गेलं. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्यावर आरोप केला. त्यांच्यावर तायवड्यांनी वक्तव्य केले. जरांगे रोज काहीतरी अशी वक्तव्य करत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचंच कळतो अशा पद्धतीने ते वागत असतात. आंदोलन करता म्हणून त्यांच्या पाठीमागे मोठी जनता असताना त्यांना खुश करण्यासाठी बदनाम करण्याचं काम ते करत आहेत. आणि त्याचबरोबर राजकारणात कोणी कोणाला संपवत नसतं, प्रत्येक व्यक्ती आपापल्या ताकदीने उभा राहत असतो. समाजाला खुश करण्यासाठी असं वक्तव्य करत असतात. त्यांच्या समाजातील लोकांना खुश करण्यासाठी ते असे वक्तव्य करत असतात, असंही तायवडे यांनी उत्तर दिलं. 2 सप्टेंबरच्या GRमुळे आरक्षणाला धक्का लागणार नाही, तर कुणबीच नाही तर SC ST सर्वच जातीचे जात प्रमाणपत्र देणे हा आणि वैधता तपासणी यासाठी कायदा आणि नियमावली आहे. त्यामुळे या GRमध्ये कुठलीही नवीन पद्धत नसल्याने या GRमुळे आरक्षणाला धोका निर्माण होत नाही, असंही तायवडे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.